आपण पाहताय महाधुरळा.
विशाळगडावर सुरू असलेल्या अतिक्रमणाबाबत मुंबई उच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत अशी कोणतीही कारवाई करू नये असा आदेशच न्यायमूर्ती BP Colabawala आणि न्यायमूर्ती फिरदोश पुन्नीवाला यांनी दिला आहे. यामुळे विशाळगडावर जी 4 दिवसापासून अतिक्रमण हटावाची मोहीम सुरू होती त्याला आता स्थगिती मिळालेली आहे. विशाळगडावर गेल्या रविवारी जो जाळपोळ दंगल झाली त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून येथील अतिक्रमण हटावाची मोहीम सुरू झाली, पण या मोहिमेला स्थगिती मिळावी अशी याचिका 2 व्यक्तींनी उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्याची सुनावणी आज झाली आणि या सुनावणीत न्यायमूर्तींनी सरकारला धारेवर धरले. ज्या पद्धतीने तिथं तोडफोड झाली तेव्हा सरकार काय करत होते असा थेट सवाल न्यायालयाने सरकारला केला. त्यानंतर ऐन पावसाळ्याच्या काळात अशी मोहीम चुकीची असल्याचे सांगत याला सप्टेंबर अखेरपर्यंत स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे गेले 8 दिवस ज्या प्रकरणावरून विशाळगडचं वातावरण तापलं होतं, केवळ विशाळगड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात या संदर्भात जोरदार चर्चा सुरू होती. या चर्चेला आता कुठेतरी पूर्णविराम मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण ज्या पद्धतीने इथं तोडफोड झाली त्यामुळं एकूणच पुरोगामी कोल्हापूरचा जो काही चेहरा आहे तो वेगळ्या पद्धतीनं समोर आला आणि राजकारण सुरू झालं. महाविकास आघाडीने काल सद्भावना दौड रॅली काढली. भाजपच्या काही नेत्यांनी या एकूण मोहिमेला कधी विरोध तर कधी पाठिंबा या पद्धतीनं केल्यामुळं दोन्ही गटाकडून राजकारणाचा मुद्दा पुढे आला. या सर्व पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाने अतिक्रमण हटावाची मोहीम थांबवण्याचा आदेश दिलेला आहे आणि या संदर्भातल्या एकूणच कारवाईला स्थगिती दिल्यामुळं आता वातावरण थंड राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धन्यवाद.